दोघी दोघी ती माझी बहीण आहे, ही माझी बायको आहे, दोन्ही जवळचे आहे माझ्या. अजून बोला.
वीस रुपयाची साडी आणि दोन कोटीची गाडी असं देखील टीका केलेली आहे.
असं आहे, आता टीका करायला पैसे लागत नाही, टीका हे मोफत होते आणि वाटायला मन लागते आणि पैसे लागते. ते मन आणि पैसे, पैसे आहे पण मन नाही आहे त्यांचं. मला असं वाटतं थोडं वाटून पहा. आणि वीस रुपयात जर साडी मिळत असेल तर बच्चू कडूला दोन पाच सहा लाख साड्या वाटल्या आम्ही, सहा लाख साड्याचा ऑर्डर देऊन देतो उद्या. नाही,
अभिजित अडसूळांनी देखील टीका केलेली आहे. अ, नवनीत राणा यांनी नवनीत राणावरचा हल्ला म्हणजे षडयंत्र आहे असं अभिजित अडसूळ म्हणतायत. नवनीत राणावर जो हल्ला करण्याचा प्रयत्न झाला हे षडयंत्र आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
षडयंत्र तपास करू, त्याच्यामध्ये जर त्यांचा हात असला तर कारवाई करू.
भाऊ भाऊ दादा,
त्या रेडी आहे
आज महापदयात्रा होणार आहे, कशी यात्रा होणार आहे? आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे.
बिलकुल. महायात्रेमध्ये पदयात्रा जी आहे ही आशीर्वाद यात्रा आहे. पाच वाजता प्रचार बंद होणार आहे. मला असं वाटते सगळे समर्थक, सगळे जे आज प्रचारामध्ये आमच्यासोबत काम करत होते आणि तळागाळातले कार्यकर्ते, आमच्या सगळ्या बहिणी, लाडक्या बहिणी आणि प्रत्येक जाती धर्माचा कार्यकर्ता आज पदयात्रामध्ये चालून प्रत्येक जा एरिया एरियामध्ये आशीर्वाद घेणार आहे. मी सुद्धा त्याच्यावर आशीर्वाद घेणार आहे आणि मला वाटतं या आशीर्वाद रॅलीमध्ये प्रचंड प्रतिसाद हा जनतेचा जनसमूह आपल्या रस्त्यावर दिसणार आहे आणि तीच ताकद रवी राणाची आहे.